P S storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या कथेला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग सोळावा. लेखिका Prachi Sule. Indo U K global कंपनीच्या एम डी बरोबर दुपारी तीन वाजता मीटिंग फिक्स झाली होती. त्याआधी मीटिंगचे सगळे पॉईंट्स रोमाने अनघाला काढून दिले. ती त्या पॉईंट्सना स्टडी करत होती. त्या कंपनीला दिवाण इंडस्ट्रीबरोबर रॉ मटेरियलचा मोठा करार करायचा होता. खरं म्हणजे अनघाला थोडं टेन्शन आले होते. अशा मोठ्या मीटिंग्स एकतर बाबा करायचे किंवा यश, पण आज ती एकटी होती. तिला वाटलं बाबांशी बोलून घ्यावे. तिने भारतात मुंबईच्या ऑफिसमध्ये फोन लावला. सेक्रेटरीने दुसऱ्या सेकंदाला तिचा फोन मनोहर दिवाण यांना कनेक्ट करून दिला. अवनीने आजच्या मीटिंगबद्दल त्यांना सांगितले. पॉईंट्स वाचून दाखवले. मनोहर दिवाणांनी तिला व्यवस्थित मार्गदर्शनही केले. जराही टेन्शन न घेता बोल, काही वाटलंच तर आपण बोलू, त्यांनी तिला धीर दिला. Thank you बाबा, ती बोलली व फोन ठेवून दिला. इंडो युके ग्लोबल कंपनीचे एक नाही तर दोन नाही तर तब्बल सहा एम डी आले होते. रोमाने मीटिंगची अरेंजमेंट ऑफिसच्या चौथ्या मजल्यावरच्या अतिशय खास असलेल्या कॉन्फरन्स रूममध्ये केली. ही मीटिंग सक्सेस झाली तर लंडनच लंडनचं जवळजवळ साठ टक्के मार्केट दिवाण इंडस्ट्रीजकडे असणार होतं. अडीच वाजले. त्यापूर्वी अनघाला जबरदस्तीने लो रोमाने लंच करायला लावला. तीन वाजता तिचा फोन आणि कॉन्फरन्स रूमचा फोन सायलेंट झाले. दिवाण इंडस्ट्रीजची एम डी म्हणून अनघा एकटीच त्यांना ॲड्रेस करणार होती, पण रोमासोबत असल्यामुळे ती थोडी निश्चिंत होती. सगळे डायरेक्टर एकत्र आले. त्यांच्या खाण्यापिण्याची एकदम उत्तम व्यवस्था रोमाने केली. त्यांच्या सगळ्या शंकांचं निरसन अनघाने एकदम व्यवस्थित केले. साठ टक्के मार्केट एका भारतीय बेस कंपनीला द्यायचे हा मोठा डिसिजन होता त्यांच्यासाठी. दिवाण इंडस्ट्रीजचे सगळे छोट्यातले छोटे डिटेल्स त्यांच्याकडे होते. भारतातली सगळ्यात जास्त सक्सेसफुल इंडस्ट्री म्हणून ती टॉपला आहे हे त्यांना समजले होते. कुठल्याही प्रॉडक्टच्या बाबतीत एकदम सुपिरियर म्हणून ते या करारासाठी तयार झाले. पण पण त्यांची एक अट होती. संपूर्ण कॉन्ट्रॅक्टवर दिवाण इंडस्ट्रीजच्या किमान दोन पार्टनर्सचे सिग्नेचर त्यांना हवे होते, तरच हा करार होणार होता. त्यांचे टर्म्स अँड कंडिशन वाचल्यावर अनघाला हे समजले. पण मोठा पेच तर अजून पुढे होता. तो असा की त्यांच्या करारानुसार पार्टनर्स हे ब्लड रिलेशनचे असावे, जसे की वडील मुलगा, मुलगी आई, आई मुलगा, बहीण भाऊ आणि नसेलच तर पती पत्नी असणे महत्त्वाचे आहे. या केसमध्ये अनघा, अवनी किंवा मनोहर यांचे सिग्नेचर उपयोग उपयोगाचे नव्हते. मनोहर आणि अवनी पती पत्नी म्हणून काम करू शकत होते, पण भारतातच ते एवढे बिझी होते की त्यांना दुसरे काम घेणे शक्यच नव्हते आणि तेही एवढ्या दूर परक्या देशात. मनोहररावांना भारत देश सोडून जाणे कुठेही पसंत नसायचे, पर्यायाने अवनीलासुद्धा. मग यासाठी एकच मार्ग होता, तो म्हणजे अनघा आणि यश पती पत्नी म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टवर सिग्नेचर करणार. कारण कायद्याने त्यांचा डिव्होर्स अजून झाला नव्हता. त्यांचं नातं पती पत्नीचंच होतं. त्या सहाही डायरेक्टर्सकडून अनघाने सगळं नीट समजून घेतले. त्यांच्या अटी शर्ती समजून घेतल्या. रोमाने तर तिच्या डायरीत नोट डाऊन करून ठेवल्या. मीटिंग नव्वद टक्के यशस्वी झाली. आता दहा टक्के काम होते ते सह्यांचे. त्यांनी अनघाला एका आठवड्याची मुदत दिली. सह्या त्यांच्या कंपनीत जाऊन करायच्या होत्या. त्यावेळी सगळे करार एकमेकांना हस्तांतरण केले जाणार होते. ती मीटिंग संपली. संध्याकाळचे सहा वाजले. म्हणजे तीन तास झाले होते. सगळे गेल्यावर रोमाने आधी दोघींसाठी स्ट्रॉंग कॉफी सांगितली. रोमा पण तिच्या कामाला निघून जात होती, पण अनघाने तिला अडवले आणि जबरदस्तीने बसवून घेतले. दोघी कॉन्फरन्स रूममध्येच बसल्या. काही झाले तरी या मीटिंगसाठी रोमाने घेतलेले कष्ट अनघाला माहीत होते. शिवाय ती सतत तिच्यासोबत होती. दारावर टकटक झाली. कम इन, रोमा म्हणाली. ऑफिस बॉय ट्रे ट्रॉलीमध्ये कॉफीचे दोन मोठे मग्स घेऊन आला, ज्यावर त्या दोघींचे सेपरेट नाव होते. अनघाच्या ऑफिसमध्ये प्रत्येक स्टाफच्या कॉफी मगवर त्यांचे स्वतःचे नाव होते. अनघाचा मग तिच्यासमोर आणि रोमाचा मग तिच्यासमोर ठेवून तो ऑफिस बॉय निघून गेला. दोघी खूप रिलॅक्स्ड झाल्या. कॉफीचा पहिला सिप घेतल्यावर अनघाला एकदम तरतरी आली. तिने दोन तीन सिप भरभर घेतले. Thanks Roma, तुझ्यामुळे आजची मीटिंग सक्सेसफुल झाली. Ma'am, that's part of my job. My pleasure, ती म्हणाली. But ma'am, signs are pending. Are you going to call Yash sir as as per their condition? रोमाने विचारले. एक क्षण अनघा एकदम शांत झाली. हो, कंपनीच्या अटीप्रमाणे इथे यशना यावे लागेलच, तरच हा करार होईल. आणि हा करार म्हणजे मनोहररावांचे म्हणजे बाबांचे मोठे स्वप्न होते. ज्या सुजलाम सुफलाम भारत देशावर या इंग्रजांनी तब्बल दीडशे वर्ष राज्य केले, त्या इंग्लंडमध्ये आपल्या उद्योगाचा मोठा पसारा असावा आणि तिथल्या मोठ्या कंपन्या आपल्या कंपनीबरोबर करार करण्यासाठी धडपड कराव्यात असे त्यांना वाटे. आज बाबांचं स्वप्न पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. अनघासाठी हे खूप होतं. इंडो युके ग्लोबल कंपनीची ही अट तिला अवनी किंवा बाबांना सांगायची होती. कॉफी संपवून ती उठली. ती खूप थकली होती. स्वतःच्या केबिनमध्ये येऊन तिने फाईल्स तिच्या सेफ लॉकरमध्ये ठेवल्या व रोमाला सांगून घरी निघाली. मनात फक्त त्या कॉन्ट्रॅक्टचाच विचार होता. घरी गेल्यावर ती बाबांशी बोलणार होती. तिचं मन उगाच कुठल्यातरी आठवणींनी दाटून येत होते. ड्रायव्हरने कार अवनी विलाकडे घेतली. संध्याकाळचे सात वाजले होते आणि केन्सिंग्टन सिटीची रोषणाई सुरू होत होती. घरी आल्यावर अनघा फ्रेश झाली. परत तिने कडक कॉफी मागवली. कॉफी प्यायल्यावर जरा रिलॅक्स झाली. घरातल्या नोकरांनी आलेले लेटर्स तिच्यासमोर ठेवले व कोणाचे फोन कॉल्स आले होते ते लिहिलेले रजिस्टर तिच्यासमोर ठेवले. तिने हसून त्याला thanks म्हटले. तो गेला. मॅडम, डिनरला काय बनवू? आवाजाने तिने वर पाहिले. तिचा आचारी केशव तिला विचारत होता. अनघाच्या ऑफिसमध्ये जसं भारतीय लोकांचा जास्त भरणा होता, तसंच घरीही सगळे नोकरचाकर, माळी आणि ड्रायव्हरसुद्धा भारतीयच होते. केशव, काही खाण्याचं ठरवलं नाहीये.
पण आई सांगते काम करणाऱ्या माणसाने उपाशी राहू नये. तूच ठरव, काहीतरी लाईट कर, ती म्हणाली. Okay madam, veg pulao less oil आणि कढी करतो, चालेल का? केशवने विचारले. हो हो चालेल, ती म्हणाली आणि केशव निघून गेला. अनघाने आलेले लेटर्स पाहिले. सगळे बिझनेस रिलेटेड होते तरी सगळे नजरेखालून घातले. नंतर कॉलचे रजिस्टर घेतले. दोन कॉल्स तिच्या मैत्रिणींचे होते ज्यांची ओळख ओशन बाय the बेमध्ये झाली होती. एक दोन कामानिमित्त होते कॉल्स आणि एके ठिकाणी तिची नजर अडकली. आर्यन आहुजाचे तब्बल आठ कॉल्स आले होते. त्याच्याकडे ऑफिसचा नंबर नव्हता आणि अनघाचा मोबाईल तिने तिने तीनपासून सायलेंट ठेवला होता. असं काय झालं की त्याने एवढे कॉल केले होते? तिने आर्यनचा नंबर डायल केला. Hello, Aryan here. Hi, Anagha बोलते, ती म्हणाली. अनघा, अगं होतीस कुठे? मी किती फोन कॉल्स केले तुला, तो म्हणाला. तेच तर, तू एवढे फोन कॉल्स का केले? अनघा थोडी रागावली होती. माझं सकाळचं ऑफिस असतं हे त्याला माहितीये, तरी एवढे कॉल करायची काय गरज होती? अनघा, मला तुझी खूप आठवण येत होती, सो तुझ्याशी बोलावं वाटलं म्हणून मी कॉल केले, आर्यन म्हणाला. अरे शहाण्या मुला, पण एकदा कॉल करून जर तुला कळले मी नाही आहे, मग सारखा कॉल करण्यात काय पॉईंट? तुला सारखं तेच उत्तर मिळालं असेल, हो ना? अनघा वैतागली. हो गं, बोलला तुझा सर्व्हंट, मग वाटलं कदाचित तू लवकर आलीस तर म्हणून करत होतो, आर्यनने खुलासा केला. तुला कळतंय का, असं सारखं कॉल करून तू माझ्या माणसांना त्यांच्या कामात व्यत्यय आणत होतास. फोन वाजला की हातातलं काम टाकून ते सारखा फोन घ्यायला येत होते. मला अजिबात हे आवडलं नाहीये, अनघा एकदम नाखुशीने बोलली. बट बरं, व्हेरी सॉरी. हवं तर तुझ्या नोकरांची माफी मागतो, मग तर खुश होशील डिअर, आर्यन आवाज एकदम सॉफ्ट करत बोलला. त्याची काही गरज नाहीये, it's okay. बरं आता फोन ठेवते, मला एक दोन अर्जंट कॉल भारतात करायचे आहेत, बाकीचीही कामं आहेत, ती पटकन बोलली. कोणाला, तुझ्या एक्स नवऱ्याला का? त्यांनी विचारलं. Aryan, it's none of your business and mind your tongue, Anagha रागावून बोलली. आर्यन असा आगाऊपणा करेल याची तिला जराही कल्पना नव्हती. Hey hey please don't get angry dear, you know how much I love you. I just can't imagine you with anybody. I mean I mean it, Aryan गयावया करत बोलला.
मी फोन ठेवते, I am busy. एवढं बोलून अनघाने सरळ फोन ठेवून दिला. तिचा सारा मूड गेला. आर्यनला किती वेळा सांगितले आहे माझ्या पर्सनल लाईफमध्ये डोकावू नको, तरी चूक करतोस. मान्य आहे, इथे आल्यावर मी एकटी होते, दुःखी होते आणि त्या हॉटेलमध्ये जायला लागले, तेही फक्त स्वतःला शांत ठेवण्यासाठी आणि गाण्यांचा आनंद घेण्यासाठी. पण मला काय माहीत की गाणारच माझ्याकडे अपेक्षेने बघतोय. आर्यनचं देखणं रूप, मधाळ बोलणं आवडलं. थोडी ओळख झाल्यावर त्याच्यापाशी आपलं मन मोकळं केलं, म्हणून त्याने त्याचा सारखा सारखा उल्लेख करू नये. मी त्याला फक्त एक चांगला मित्रच मानत आले. त्याचं प्रेम एकतर्फी आहे आणि त्यालाही माहिती मी त्याला तसं बघत नाहीये, तरीही तेच. अनघाला स्वतःचा राग आला आणि परिस्थितीचाही. ती उठली आणि बाथरूम गाठले. आंघोळ करून शरीराची आणि काही अंशाने मनाची मरगळ दूर झाली. मॅडम, डिनर लावू? केशव तिला विचारायला आला. हो हो लाव, आली मी, ती म्हणाली. अनघाने जेवण उरकून घेतले. आता ती बरीच सावरली. फोन जवळ गेली. आजच्या मीटिंगबद्दल तिला बाबांना सारं सांगायचे होते. घड्याळात पाहिले. रात्रीचे नऊ वाजले. याचा अर्थ आता भारतात मध्यरात्रीचे अडीच वाजले असणार. बाबा झोपले असतील. छट, उगाच आर्यनला फोन करत बसले, त्यामुळे वेळ गेला. मग आंघोळ, जेवण यामुळे वेळेचे गणितच बिघडले. जर घरी आल्या आल्या लावला असता बाबांना फोन तर बरं झाले असते. आता जर तरला महत्त्व नव्हते. जाऊ दे, आता सकाळी नऊला कॉल करते. ती बेडरूममध्ये आली. तिच्या आजूबाजूला फक्त आलिशान मोठमोठे बंगले होते, त्यामुळे रहदारी, गाड्यांचा आवाज मुळीच नव्हता. अनघा गॅलरीत येऊन बसली. तिच्या डोळ्यासमोर भारतातल्या बंगल्याचा बेडरूम आला. त्या बेडरूमलाही अशीच मोठी गॅलरी आहे. यशना सकाळी गॅलरीत बसून चहा प्यायला खूप आवडायचे. संध्याकाळीसुद्धा ऑफिसचे काम, मग रात्री निवांतपणे त्यांचे ड्रिंक घेऊन बसायचे. तिचा यशशी बोलण्याचा प्रसंग खूपच कमी कमी वेळा आला होता. बोलण्यासारखं आमच्यात काही घडलंच नाही. ऑफिसच्या पहिल्याच दिवशी त्यांना आणि सानियाला तिने मिठीत पाहिलं होतं. अनघाच्या डोळ्यात अश्रू आले. किती स्वप्न घेऊन आले होते त्यांच्या आयुष्यात आणि त्यांची क्षणात माती झाली. जर सानियाचा मला थोडा जरी संशय आला नसता तर केवढा मोठा अनर्थ झाला असता. या सगळ्यात आईबाबांचा मला पूर्ण पाठिंबा मिळाला. त्याला कारणही तसेच होते. मनात आणले असते तर द दिवाणांची अब्रू मी काढू शकली असती. फसवणुकीच्या आरोपात कोर्टात खेचले असते. मला हवे तसे केले असते. कारण इतकी अमाप अफाट संपत्ती समोर होती. पण मी फक्त दिवाणांचा विचार केला. उलट सानियाच्या कुटील कारस्थापासून यशना वाचवले, बाहेर काढले. आयुष्याचे सोनेरी अडीच वर्ष रखरखीत उन्हात काढली. त्याची झळ फक्त मलाच बसली. आलेले विचार अनघाचा पिछा सोडत नव्हते. ती उठली. गॅलरीची काच बंद केली व बेडवर झोपली. उद्या बाबांशी बोलते, नाहीतर काहीतरी मार्ग ते नक्कीच काढतील. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद.
Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel. Thank you.